तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सुंदर आणि मजेशीर खेळ खेळणार आहोत. विज्ञानातील खेळ आहे हा, विज्ञान विषयाशी संबंधित खेळ आहे. ज्ञानेंद्रियावरून आपल्याला विद्यार्थी ओळखायचा आहे. या ठिकाणी मुलींचं सर्कल केलेलं आहे आणि एका मुलीला पट्टी बांधलेली आहे आणि ती मुलगी आपला मित्र किंवा मैत्रीण कोण आहे ते स्पर्श ज्ञानावरून ओळखणार आहे. तर तुम्ही सर्वजण तयार आहात? खेळायला सुरुवात करायची? अरे बोला ना, खेळायला सुरुवात करायची? या खेळामध्ये फार मजा येणार आहे. तर खेळाची मजा घेण्यासाठी काही विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहे, ते सुद्धा खेळ अतिशय सुंदर रीतीने पाहणार आहे. तर जीविका या ठिकाणी, जीविकावर वेळ आलेली आहे. जीविकाच्या डोळ्याला पट्टी बांधलेली आहे. चला फिरा एकदा. 1, 2, 3, स्टार्ट. हा, स्टॉप. ओळख जीविका. हात नाही सोडायचे कोणीच. हात सोडून द्यायचा, हात सोडून द्यायचा, हात सोडून द्यायचा.
ही भुवनेश्वरी आहे.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हिनं स्पर्श ज्ञानाचा वापर करून भुमेश्वरी आहे ओळखलेला आहे. भुमेश्वरी आउट झाली. चला पुन्हा स्टार्ट. तुला दिसत तर नाही बेट्या?
नाही.
दिसते का?
नाही.
हा, स्टॉप. जाऊ नाही जास्त तिला तिकडे. अरे जाऊ द्या, जाऊ द्या ना. तुम्ही जाताय इकडे तिकडे हलू नका, येऊ द्या ना तिला जवळ. Very good. हे ज्ञान असणं आवश्यक आहे आपल्याला. ती आता हात परखून पाहत आहे तिचे, कानाला हात लावत आहे, नाकही पाहत आहे तिचं कसं आहे तर, आणि या सर्व बाबीवरून ती ओळखत आहे. कोण आहे चल सांग, वेळ संपत आली तुझी आता.
ही माही कंगाली आहे.
रॉंग. या ठिकाणी जीविका हरलेली आहे. आता दुसऱ्यावर नंबर आलेला आहे. या ठिकाणी खेळाला फारच रंगत चढलेली आहे आणि माही भीमराव कंगाली हिच्यावर राज्य आलेलं आहे. चला खेळ चालू करा, फिरा. स्टॉप. चल माही. ही कपडे सुद्धा पाहून राहिली. अरे बापरे.
ही माही जीवनाची आहे.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. चला नेक्स्ट, स्टार्ट. चालू करा, चालू करा, स्टार्ट, चालू करा, चालू करा पुन्हा. हा, आणखीन ओळखू द्या तिला. किती मित्र ओळखते ती, मैत्रिणी ओळखते ते बघू आपण. स्टार्ट. स्टॉप.
पायावरून, हातावरून.
हे भुवनेश्वरी आहे.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. अगदी दोन विद्यार्थी अचूक ओळखले आहे तिने. चल नेक्स्ट, स्टार्ट स्टार्ट स्टार्ट. दोन विद्यार्थी या मुलीने अगदी अचूक ओळखलेले आहे आपले मैत्रिणी. छान, अतिशय ज्ञानेंद्रियाचं भरपूर ज्ञान आहे तिला. डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ ही आपली ज्ञानेंद्रिय आहे ना, विज्ञानामध्ये हे शिकलेलं आहे. आणि मजेशीर खेळ चालू आहे. स्टॉप. हा, पायापासून एकदम पाहत आहे ही बारकाईने.
हे जीविका आहे.
व्हेरी गुड, तिसरी सुद्धा ओळखलेली आहे. टाळ्या वाजवा याच्यासाठी. चल स्टार्ट स्टार्ट. तीन विद्यार्थी सलग ओळखलेले आहे. डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे, डबल बांधलेली आहे तरी. स्टॉप. पायापासून एकदम ओळखत आहे ती.
ही भुवनेश्वरी आहे.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. आपण या ठिकाणी आता अंश नावाचा विद्यार्थी उभा केलेला आहे. स्टार्ट. फिरणं चालू ठेवा तुम्ही. अंश नावाचा विद्यार्थी आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. आता तो ओळखणार आहे आपले मित्र कोण आहे तर. डोळे बांधलेले आहे, पट्टी बांधलेली आहे, त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि डोळे बंद आहे. आता अंश ओळखणार आहे, आपल्या ज्ञानेंद्रियाचा वापर करणार आहे तो. चला स्टॉप. अंश ओळख. हा, अरे पकडू दे ना, पकडू दे, उभा राह, सरळ राह. व्हेरी गुड, राहुलला ओळखलाय त्यांनी. तू का बरं असा करत होता बेटा, पकडू द्यायचं. तो कसा हात कसा लावल. चला स्टार्ट. सरळ उभं राहायचं आपण. स्टॉप. आता तो एका विद्यार्थ्याचं कोण काय म्हटलं नाही, लोकेश नाही. चल स्टार्ट, पुन्हा जा स्टार्ट. लोकेश नाही, रॉंग झालेला आहे. हाताचा चांगला वापर कर, स्पर्श ज्ञानाचा चांगला वापर कर आणि विद्यार्थी ओळख. आपण विज्ञानामध्ये हे सर्व अवयव शिकलेलो आहोत. स्टॉप. बघू आता कोणाला ओळखते तर हा.
या सोम teacher बोलते.
नो, यांनी या ठिकाणी याच्या डोळ्यावर हात लावण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तो ओम वलके नाही आहे, तो ढोले आहे. आता कुशांतवर राज्य आलेलं आहे. तर सर्वांनी फिरा एकदा, सर्वांनी फिरा गोल. बघू आपण आता कुशांत काय करणार आहे. तर डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे, आपल्या स्पर्श ज्ञानाचा वापर करून तो विद्यार्थी ओळखणार आहे. स्टॉप.
आणि कुशांची वेळ चालू झालेली आहे. स्पर्शावरून तो गालावर हात नेत आहे, डोळ्यावर हात नेत आहे, तो हाताला सुद्धा स्पर्श करत आहे.
हा सोम वलके.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. सोहम हलके. चाल सोहम आउट. स्टार्ट स्टार्ट, गोल फिरा. बघू आणखीन स्पर्श ज्ञानाचा कसा का वापर करतो. तर एक विद्यार्थी अचूक ओळखला आहे. स्टॉप. आता तो एका विद्यार्थ्याजवळ गेलेला आहे, डोळे पाहत आहे त्याचे, कान पाहत आहे.
हा गौरव कमळ ढोले आहे.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. दोन विद्यार्थी अचूक ओळखले. स्टार्ट स्टार्ट. दोन विद्यार्थी अगदी अचूक ओळखलेले आहे. अतिशय फारच एकदम स्पर्श ज्ञानाचा अतिशय सुंदर वापर करत आहे. या आपल्या इंद्रियाचा, ज्ञानेंद्रियाचा छान वापर करत आहे. स्टॉप.
हा लोकेश कृष्णाजी गायकवाड आहे.
लोकेश कृष्णाजी गायकवाड पूर्ण नाव सांगितलेलं आहे. टाळ्या वाजवा. स्टॉप. चलो स्टार्ट. स्टॉप. हात पाय ओळखताय बरोबर तो स्पर्श ज्ञानावरून. पट्टी बांधलेली आहे.
हा ओम कोरडे आहे.
नाही, या ठिकाणी चूक झालेली आहे. या ठिकाणी आता दोन मुलं आणि दोन मुली आहे आणि एका मुलावर राज्य आलेलं आहे, त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. तर खेळाला सुरुवात करायची. चालू करा खेळ, चालू करा. चला गोल गोल फिरा, कारण दिसायला नको. स्टॉप. बघणार आहे, बघत आहे तो कोण आहे तर. हातापायाची ठेवण, कानाची, नाकाची, डोळ्याची, लवकर ओळख.
हा कुशांत आहे.
व्हेरी गुड, कुशांत आउट. काय वाजवाय गाडी छान फास्ट. हा चला स्टॉप. बघू आपण आता हा ओळखते का नाही ओळखत. तर एवढा वेळ लागायला नको. चाचपणी चालू आहे.
कपडे वगैरे पाहत आहे का हा? काय पाहत आहे आपण पाहून राहिलो. सुशांत आहे, बरोबर आहे, राईट. टाळ्या वाजवायसाठी. चला स्टार्ट, चला स्टार्ट. दोघीच जणी चालू करा. पाहू आता खेळाला रंगत चढलेली आहे. हा, स्टॉप स्टॉप, हात सोडा.
हे रागिनी आहे.
टाळ्या वाजवा. रागिनी सुद्धा ओळखली आहे. आता तू बाजूला ये बेटा. हा, इकडे समोर बघ तू आता. हा, व्हेरी गुड. बघा आता तुम्ही जेवढे चार जण होते त्या ठिकाणी उभे राहा. चार जण. मला एक सांगा तुम्ही, मी तुम्हाला दोन तीन प्रश्न विचारणार आहो. हा, गोलामध्ये उभे राहा तुम्ही आणि समोर उभे राहा. हा खेळ तुम्हाला कसा वाटला? डोळ्यावरची पट्टी काढून घे त्याच्या. कसा वाटला खेळ? बरं, या खेळातून तुम्हाला काय काय माहिती कळाली? ज्ञानेंद्रिय, कोणकोणती ज्ञानेंद्रिय आहे, काय काय केलं तुम्ही? तुम्ही काय काय केलं या खेळातून? अजून कान पाहिले, अजून डोळे पाहिले, अजून त्वचाही पाहिली, अजून नाकाला सुद्धा स्पर्श केला. म्हणजे प्रत्येक शरीराच्या अवयवाला तुम्ही स्पर्श केलेला आहे. आणि आपण जे विज्ञानामध्ये ज्ञानेंद्रिय शिकतो तर त्या ज्ञानेंद्रिय तुमच्या आता लक्षात आली असेलच. महत्वाची जी ज्ञानेंद्रिय आपली कान, नाक, डोळे, त्वचा, जीभ, बरोबर आहे? तर या सर्व बाबीची तुम्हाला आणि विज्ञानाशी संबंधित हा खेळ असल्यामुळे तुम्हाला तो खेळ अतिशय आवडला का? आणि तुम्हाला तुमचं जे तुम्ही आतापर्यंत जो अभ्यास केला आहे तो अभ्यासामध्ये तुम्ही थोडासा कंटाळवाणं वाटत होतं, म्हणून हा मनोरंजक खेळ खेळला आहे तुम्ही. तुम्हाला खेळ अतिशय चांगला वाटला? सर्वांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा यांचं. ज्यांनी विद्यार्थी ओळखले त्यांचं सुद्धा स्वागत, त्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. ज्यांनी तीन विद्यार्थी ओळखले त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. धन्यवाद.